दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पाटलांची भेट घेतलेली आहे.
जयंत पाटील साहेब जळगाव जिल्ह्यात त्यांचं आगमन झालंय. त्यांचं स्वागत करण्यासाठी व भेट घेण्यासाठी आम्ही ठिकाणी आलो होतो. काही मार्गदर्शनपर सूचना त्यांच्याकडनं मिळाल्या. साहेबांनी मतदारसंघाचा चालू असलेल्या प्रचारासंदर्भात आढावा घेतला आणि काही सूचना केल्या.
अर्ज दाखल करणार असतात, अर्ज दाखल करते वेळी राष्ट्रवादीकडचं पण शक्ती प्रदर्शन असलं पाहिजे सोबत, या पार्श्वभूमीवर काही चर्चा झाली?
नाही, 24 तारखेला आम्ही अर्ज दाखल करण्याचं त्या ठिकाणी आज उद्याकडे निश्चित होईल. त्याला पाटील साहेबांनी वेळ देण्याचं देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यांनाही आम्ही विनंती केली की आपण 24 तारखेला आमच्या फॉर्म भरण्याच्या ठिकाणी वेळ दिला तर बरं होईल. त्यालाही त्यांनी आश्वस्त केलेलं आहे.
अजून कोण नेते असणार आहेत अर्ज भरायला?
आदित्य साहेब आणि राऊत साहेबांनाही आम्ही प्रयत्न करतोय. शेड्यूल त्यांचं झालं की आपल्याला तसं कळवण्यात येईल.
ज्या हॉटेलमध्ये.